संपूर्ण महाराष्ट्राला प्रथमतः मी जय लहुजी करतो. महाराष्ट्रातील सर्व नेते मंडळी, कार्यकर्ते मंडळी यांना आव्हान करण्यासाठी मी विनंती करतो, ज्या ज्या ठिकाणी आपण कुठल्याही कार्यक्रमात जाल, कुठलाही कार्यक्रम असो, आपण तिथं येणारा 20 मे 2025 रोजी आझाद मैदान मुंबई येथे जाण्यासाठी समाजाला प्रोत्साहित करावं, उत्साहित करावं. कारण की जोपर्यंत आपण समाजापर्यंत पोहोचणार नाही, समाजाच्या या हितासाठी आपण बोलणार नाही, तोपर्यंत आपल्याला काही त्यामधून निष्पन्न होणार नाही. आज मी व माझ्यासोबत रामेश्वर पाटोळे सर, रवी कांबळे आमच्या मनात ही संकल्पना आलेली आहे. सर्व महाराष्ट्रातील मातंग समाज बंधू भगिनींना माझा सप्रेम जय लहुजी. मी आज आपल्या सर्वांना या लग्नप्रसंगी आव्हान करतो की ज्या ज्या कार्यक्रम ज्या ज्या ठिकाणी आपण जाल त्या त्या ठिकाणी आपण सर्वांनी येणाऱ्या 20 मे 2025 रोजी होणाऱ्या आझाद मैदान मुंबई येथे अबकड वर्गीकरण यासाठी आपण सर्वांनी आव्हान करावं. मी सकल मातंग समाज वाशिम जिल्हा समन्वयक म्हणून मी विनंती करतो, आपण पण या माझ्या पद्धतीने आव्हान केलं पाहिजे. कारण की जोपर्यंत आपण समाजाला आव्हान करणार नाही, जोपर्यंत आपण समाज घरादारापर्यंत पोहोचणार नाही, त्यांना माहिती देणार नाही, तोपर्यंत समाज रस्त्यावर उतरणार नाही. जर समजा आपल्याला या माध्यमातून आपण शक्तिबळ दाखवलं तर आपल्याला भेटेल. ही लढाई माझी तुमची नसून ही आपल्या सर्वांची आहे, स्वबळाची आहे, स्वखर्चाची आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.